पुराचा फटका, झेडपीच्या आधी नगरपालिकांच्या निवडणुका. गेल्या 2.5-3 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची तयारी राज्यात सुरू आहे. निवडणूक आयोगाच्या नियोजनाप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका अगोदर घेण्यात येणार होत्या. त्यानंतर नगरपालिका व सर्वात शेवटी महापालिका निवडणुकांची तयारी सुरू आहे. ही त्या 3 महिन्यात या तिन्ही निवडणुका पार पडतील. दरम्यान राज्याला परतीच्या पावसाने मोठा फटका दिलाय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रासह अर्धा महाराष्ट्र पूरग्रस्त आहे. त्यामुळे आता निवडणुकांची ठरलेली क्रमवारी बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. ग्रामीण महाराष्ट्राला पुराचा फटका बसल्यामुळे आता जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या पूर्वी नगरपालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने तशी तयारी सुरू केल्याची विश्वसनीय माहिती आहे. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आधी नगरपालिका निवडणुकांचे पडघम वाजू लागल्याची दाट शक्यता आहे. निवडणूक आयोगाने मतदार याद्या प्रसिद्ध करून हरकती मागवण्याचे नियोजन केलंय. अंतिम मतदार याद्या 27 ऑक्टोबरला प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. जिल्हा परिषद अध्यक्षांचे आरक्षण जाहीर झाले असून पंचायत समितीचे आरक्षण देखील लवकरच जाहीर होणार आहे. अशातच राज्यातील 30 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसल्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडली आहे. त्यातून सावरण्यास वेळ लागू शकतो. अशा स्थितीत निवडणुकांची क्रमवारी बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. Bureau report, Rashtra Sahyadri news. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.